हारसत सेट से हारस से माळे तू मागचं करा बाजूला मागच सुटला आई भावनदेव चे अतिनिमित्त आयोजित केलेल्या भव्य देव मैदानातली गट क्रमांक एक पोहते गाडी पोहते लक्ष द्यायचंय सुंदर गाडी पोहते चिख्या आणि बकासूरची गाडी द्या पंच निकाल द्या गट क्रमांक एक निकाल आहे एक चा निकाल आहे पाच क्रमांक 67 वरून कर भिवंडी गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहितेर गोवा सुजवा सुरेश सेठ सावंत दादासाहेब सिंगाडे ही गाडी विजू झाली डिजिटल बैलगाडी मारकाचं त्यावर बसलेल्या अटीला आणि कामगारांचं हार्दिक का अभिनंदन गाडी सेवेला पात्र आहे सुंदर अशी गाडी आली विजूला परा नाथसा प्रसन्न मोहितेर गोवा सुजगा आर9 सेठ सावंत आणि साई स्वामी सचिन